Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. शेतकऱ्यांचे ऊस बिल लवकरच मिळवून देण्याचे प्रकाश वाले यांचे आश्वासन. अक्कलकोट येथील मातोश्री साखर कारखान्याला घातलेले ऊसाचे बिल मिळावे म्हणून काँग्रेस भवन सोलापूरजवळ आंदोलन करणाऱ्या शेतकरी बांधवांची आज रोजी सोलापूर शहर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रकाश वाले यांनी भेट घेऊन ऊसाचे बिल लवकरात लवकर मिळवून देण्याचे आश्वासन दिले. शेतकरी बांधवांनी उपोषण संपवण्याची विनंतीही शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांनी केली.
आणि आज फक्त एकच विनंती करतो सगळ्यांना, फक्त आया बहिणीला इथं उठवा, तुम्ही बसा. पैसे मी पैसे देणार नाही असं म्हणणार नाही. मी सगळे पैसे काढून देऊ, आपण सगळे जर मिळून देऊ. मी तुमच्यावर आहे, मी आजच गावावरून आलो, तुमच्यावर राहणार आहे संपलं. आणि फक्त विनंती करतो, मी माझ्यासमोर सांगू नका, तुम्हाला योग्य वाटत असेल तर हे सर्व आपल्या आया बहिणींना उठवा. बस, मी माझ्या कामाला जातो, तुमचं काम करायची जबाबदारी मी घेतो. आज काय होणार नाही, उद्या रविवार काय होणार नाही, सोमवारी किंवा मंगळवारी मागं लागून पैसे काढून देतो. तुम्हाला शब्दच दिलेत का नाही? RDC समोर लिहून दिलेत, लेखी दिलेत का नाही? मग ते त्याला मागं लागू ना, मीच मागं लागतो होतो. सगळं तुम्हाला माहिती आहे. माझा मोबाईल नंबर तुमच्याकडे आहे. तुम्ही या सगळ्यांना घेऊन याच्या अगोदर तुम्ही एक ठराविक एक 10 जण माझ्याकडे येऊन हे लिस्ट आहे, वालेश्वर लिस्ट आहे, आमचे 200 300 400 ते असेल ते हे लिस्ट आहे, काहीतरी प्रयत्न करा. बरोबर आहे की नाही? इकडे का माझ्याकडे द्यायचं. मी गावाला गेलो नसतो, मी जे देवदेव करायला गेलो ना, मी माझी फॅमिली घेऊन गेलतो 3 दिवस देवदेव करायला गेलो आणि मला माहीतच नाही. तुम्ही पूर्ण सांगली जिल्ह्यात गेल्यानंतर दुपारी 1ला मला फोन आला येतो की असं असं बसलं. आता काय नाही इलाज आहे. मी गावाला म्हणजे आमची फॅमिली सगळं गेलो होतो. मी आता 11 11:30ला आल्याला आंघोळ करून तुमच्या इथे चालू. बरोबर. पण दुसरी गोष्ट, माझा मोबाईल नंबर तुमच्याकडे आहे, सगळं तुम्ही मला चांगलं ओळखता, मी काम करतो तुम्हाला माहीत आहे, मी भांडून पैसे आणतोय तुम्हाला माहीत आहे. मग हे सगळ्यांना का बरं तुम्ही बसवला 3 दिवस झाला? तुम्ही मला सांगा की येऊ ना, भांडा माझ्याशी. बरोबर आहे, मला सांगा ना. माझा मोबाईल नंबर आहे, 20 जण जे आलते ना यांच्याबरोबर सगळीकडे माझा मोबाईल नंबर आहे.
बघितलं सर, आम्ही सगळेजण बघितलं.
सगळ्यांना मी सांगितलंय, मला सांगा एक मिनिट का तुम्ही हे असं करण्यात, हे बघा, हे माझे जवळचे म्हणून आम्ही मदत केलं समजा. आज
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.